राम राम मंडळी, आज आहे PR टीमची मीटिंग. आज डिसाईड करणार आहे कोणत्या रील बनवायच्या, कोणत्या नाही बनवायच्या. ते आता डिस्कस करू, रील बनवू. तगडी तयारी चालू आहे शिवजयंतीची. लाठी काठी तर टॉपला आहे भाई. रीलचे HOD Rohan.
Reel एकदम तगड़ी बनेगी.
खतरनाक. तगडी रील बनणार आहे. जसं तुम्ही मागच्या भागा बघितलं होतं, जी कमिंग सूनची इस्टर वाली रील होती, हे रोहननीच बनवली होती. आता आपण आतमध्ये जाऊ. हे आमचे मेंबर्स डिस्कस करताना.
वो हमने हमारे वाला प्रैक्टिस किया है. अगर तुझे तेरा सेवन वाला चाहिए ना, सेवन स्टेप वाला, तो हमें वो अलग करना पड़ेगा.
दिखानी नहीं है.
डार्लिंग से बता देना तुझे, लेकिन वो बनाना अलग है ना. हमने जो किया ना सुबह, वो हमारा रॉ था कि हम वहाँ पे स्टेज पे क्या करेंगे, वो वाला.
ठीक है, तो ऐसी काठी लाओ, एक वापस बनाओ.
हाँ, है ना काठी.
मृत्युंजय बॅच प्रस्तुत शिवशौर्य सोहळ्याची ऑडिओ ट्रॅकिंग आणि स्क्रिप्ट रायटिंग तयार करताना विवेक पाटील आणि अनुप पिंपळ शेंडे. I think 50% काम झालेलं आहे. राम राम मंडळी, पहिली रील बनवण्याची तयारी चालू इथं जय्यत अशी. प्रत्येक जण ओपिनियन देताना, भांडणं करताना.
काय करायचं?
तुला काय नाही करायचं, तू बाजूला राहा.
नहीं,
अरे डिस्टर्ब नहीं करो.
क्या करना है?
लांब जाय. अरे राम तो नहीं, वो गोला में है रील उनका.
पहिल्याच रील मध्ये एवढी भांडणं यार, बाकीच्या रील मध्ये काय होणार आहे?
अरे चप्पल नहीं आ रही उसमें.
फिर क्या ले रहे मुंह?
अरे वो खुद का नहीं ले रहा वो दूसरा.
रील साठी काय काय करावं लागतंय. छतावर पण चढायला तयार आहेत पोरं छतावर. काय करावं लागतंय यार रील साठी? एवढी मेहनत अभ्यासासाठी केली असती तर डिस्टिंक्शन पाडलं असतं.
बॉईज नको, गर्ल्स बनवू दो.
बनणार आहे संध्याकाळी. कशाला?
आलेले बरं का.
काल मंत्रालयात काम असल्यामुळं मंत्रालयातलो नाही.
मुंबईला.
काल मंत्रालयात शिवजयंतीबद्दल निवेदन मांडले.
हा. नंतर
राहुल भाऊ यायची तयारी दाखवली.
उच्च खंडपीठात पिटिशन फाईल.
उच्च ओम दादा निंबाळकरांना आणायचं का?
परवानगी नाही, कॉलेजने परवानगी नाही दिल्यामुळे.
आज कार्तिक भाऊची खूप मदत झाली आम्हाला.
खूप.
कार्तिक भाऊचा पाठिंबा असल्यामुळे मी 45,000 मतदानाने निवडून आलो. या उपकाराचे कधीच परतफेड होणार नाही.
करून घ्या ना आता, इतकं पुन्हा नंतर मौका नाही भेटणार तुम्हाला.
असं दुरून आपण रिवर्स करता येईल ना रे?
उन्हामध्ये पुरी थांबवलेल्या आहेत अशा तऱ्हेने.
तुम अभी मेन पोजीशन में हो, ठीक है ना? जब मैं बोलूंगा, ठीक है, साउंड का कोई दिक्कत नहीं, जब मैं बोलूंगा तब तुम्हें नॉर्मल अलाइन हो जाना है, ठीक है? तो वो रिवर्स कर देंगे बाद बाद.
हाँ, रिवर्स कर लेंगे. नहीं, डिस्पर्स हो जाओ, डिस्पर्स हो जाओ.
हाँ, मतलब बिखर जाना है.
हाँ, बिखर जाओ.
ऐसा कुछ नहीं है.
बीच में आ जाओ.
साथ मध्ये कम नहीं लग रहा है ये पूरा आगे वाला?
नाही नाही, बरोबर आहे.
नहीं ना.
हाँ, मतलब पीछे की तरफ देखना है.
जागृति.
जिनका मुंह उधर होगा, वो पीछे की तरफ देखना ऊपर, ठीक है? तो वो रिवर्स होगा.
अरे, सबको साथ में आना है. एंड then जो तुम हो ना, तुम ऐसे आओगे ना तो तुम्हें इतना इनको ऊपर देखने की जरूरत नहीं है ना. जो यहाँ आएंगे वो ऊपर देखेंगे, मतलब ये लोग और ये वाले, तू भी, तू भी और तुम लोग मत देखो, तुम नीचे देखो. हाँ,
पहिला ट्रायल.
देखो, ये साथ में आना है, साथ में आके ऊपर देखना है. हाँ, तू बैठ जाओ.
ॲप विकत घ्यायला लागतं.
इकडे नाही घ्यायला लागतं.
करू का सर्व?
ठीक है.